नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये नेहमीप्रमाणे दोन कथा आहेत. दोन्ही खऱ्या आणि हृदयविदारक आहेत, म्हणून तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. आणि हो, व्हिडिओ पाहिल्यानंतर कमेंट करून कळवा की तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात. आजची पहिली कथा मध्य प्रदेश राज्यातील नर्मदा जिल्ह्यातील आहे. ही घटना दोन हजार अठराची आहे. दोन हजार अकरामध्ये जेव्हा तीस वर्षाचा सुरेश पाटील नेहाला पत्नी बनवून घरी आणली तेव्हा त्याच्या आनंदाला पारावार नव्हता. सुरेश मजुरी करत असे. त्याचे फार मोठे स्वप्न नव्हते. त्याला फक्त इतकंच हवं होतं की त्याचं जीवन सुखानं काढावं. पत्नी असेल, मुले असतील आणि त्यांच्या छोट्याशा घरात नेहमी आनंद असावा. सुरेश जरी फार शिकलेला नव्हता तरी तो खूप मेहनती होता. जास्त पैसे कमवण्यासाठी त्याने एका ऑफिस आणि एका शाळेत माळीचे कामही सुरू करून घेतले. इतर तरुणाप्रमाणेच सुरेशच्या मनातही त्याच्या पहिल्या रात्रीबद्दल उत्साह होता. तो आनंदितही होता आणि थोडासा घाबरलेलाही. ही रात्र विशेष बनवण्यासाठी त्याने पूर्ण मेहनत घेतली. त्याने खोली सजवली, सुगंध लावला आणि त्याच्या पैशानुसार नेहासाठी एक छोटीशी भेटवस्तूही आणली. मित्रांकडून तो आधीच ऐकलेला होता की सुहागरात्र जर पत्नीचे हृदय जिंकले तर आयुष्यभर ती त्याचा साथ देत राहते. सुरेशला असं वाटत होतं की हृदय जिंकणे म्हणजे फक्त नजीकी येणे नव्हे, तर पुढचे आयुष्याचे स्वप्न एकत्र रचणे आणि पत्नीच्या गरजा समजून घेणे हेही असते. आतापर्यंत त्याने अशा गोष्टी फक्त चित्रपटात पाहिल्या होत्या आणि लग्न झालेल्या मित्रांकडून ऐकलेल्या होत्या. ही रात्र विशेष बनवण्याचा विचार करून जेव्हा सुरेश खोलीत आला आणि पलंगावर बसलेल्या नेहाजवळ गेला तेव्हा तो तिला पाहून काही क्षण थांबलाच. लाल साडीत नेहा खूपच सुंदर दिसत होती. त्याला स्वतःच्या नशिबावर विश्वासच बसत नव्हता. सुरेश तिच्याजवळ बसला आणि हळूहळू बोलू लागला. जसाच त्याने हळूवार हात वाढवला, नेहा एकदम सैलावली, जणू अचानक चमकली असती. पण काही क्षणातच ती स्वतःही आरामात सुरेशच्या जवळ आली आणि तिनेही प्रेमाने त्याला मिठी मारली. नेहा लवकरच त्याच्याशी मोकळी झाली. सुरेशने नेहमी ऐकले होते की मुली पहिल्या रात्री खूप लाजतात, नखरे करतात, पण नेहाला पाहून त्याची सर्व जुनी समज बदलली. दोघे एकमेकांच्या जवळ आले आणि त्यांच्यातील संकोच हळूहळू संपला. थोड्या वेळाने जेव्हा सर्व शांत झाले तेव्हा सुरेशच्या चेहऱ्यावर थकवा आणि एक प्रकारचा आनंद होता. पण नेहा अजूनही पूर्ण शांत झाली नव्हती. आता तिचा संकोच संपला होता, म्हणून तिने सुरेशला पुन्हा जवळ ओढले. सुरेशही स्वतःला रोखू शकला नाही आणि पहिल्याच रात्री दोघे एकमेकांच्या अनेक वेळा जवळ आले. सुरेश इतका थकला की तो पलंगावर झोपून गेला. यानंतर जवळपास प्रत्येक रात्री हाच क्रम चालू राहिला. सुरेश कामावरून परत येऊन जेवून पलंगावर येईल तेव्हाच नेहा त्याला प्रेमाने जवळ ओढून घ्यायची. तिची पद्धत अशी होती की सुरेश आनंदी होई. त्याला वाटे की त्याचे जीवन खरोखर सुधारत आहे. त्याला असंही वाटे की तो खूप नशीबवान आहे. पण काही दिवसानंतर जेव्हा नेहा रात्रीबरोबरच दिवसात आणि सकाळी त्याच्या जवळ येण्याचा प्रयत्न करू लागली तेव्हा सुरेशला थोडं विचित्र वाटू लागलं. त्याला समजेना की अचानक असा बदल का होत आहे. विचित्र गोष्ट अशी होती की सुरेश जितका वेळ तिच्याबरोबर घालवेल तितकाही नेहाचे समाधान होत नव्हते.
साधारणपणे लग्नानंतर नवरा आपल्या नवऱ्याच्या मागे फिरतो, त्याची प्रत्येक गोष्ट मानतो, पण इथे सर्व उलट होते. सुरेशला काही बोलण्याची गरज भासत नव्हती. उलट त्याला थकल्यावरही तयार होणे भाग पडत होते. हळूहळू हे सर्व त्याला गंभीर वाटू लागले. नेहाही नाराज होत असे जेव्हाही सुरेश तिची इच्छा पूर्ण करण्यास नकार देत असे किंवा सबब सांगू लागत असे. अशावेळी ती कधीकधी सुरेशला टोमणेही मारायची. सुरेशला नजीकची काही समस्या नव्हती, पण पत्नीची वारंवार वाढणारी भूक त्याला समजत नव्हती. तरीही तो जे करू शकत होता ते करून नेहाला आनंदी ठेवत होता. त्याला वाटे की वेळोवेळी सर्व काही सुधारेल, पण त्याचा अंदाज चुकला. लग्नानंतर काही काळाने जेव्हा नेहा गर्भवती झाली तेव्हा सुरेश खूप आनंदी झाला. एक आनंद तर त्याने मित्र आणि नातेवाईकांना सांगितला की तो बाप बनणार आहे. दुसरा आनंद त्याने मनातच दाबून ठेवला की आता काही महिने नेहा जुनी सारी जिद्द करणार नाही, कारण तपासणीदरम्यान डॉक्टरांनी स्पष्ट सांगितले होते की कठोर निषेध नसला तरी या काळात नजीकीपासून दूर राहावे. डॉक्टरांच्या गोष्टीचा नेहावर काहीच परिणाम झाला नव्हता. सुरेशला खूप सावधगिरी दाखवून नेहाची प्रत्येक गोष्ट मानावी लागत होती. आता त्याला अशी आशा होती की कदाचित बाळ झाल्यानंतर नेहामध्ये काही बदल होईल. वेळेवर नेहाने एक सुंदर मुलगा जन्माला घातला. सुरेश आता त्याच्या नवीन जबाबदाऱ्याबद्दल गंभीर झाला. त्याने विचार केला की खर्च वाढतील, मुलगा शाळेत जाईल, म्हणून आता जास्तीत जास्त पैसे कमवणे आणि वाचवणे गरजेचे आहे. त्याने मुलाचे नाव सचिन ठेवले. आई झाल्यानंतरही नेहाच्या सवयी बदलल्या नाही. तिच्या मागण्या आधीपेक्षा वाढल्या होत्या. सुरेशमध्ये आता आधीची ताकद आणि उत्साह राहिला नव्हता, म्हणून कधीकधी तो स्पष्ट नकार द्यायचा. अशावेळी नेहा त्याला ओरडायची आणि चिडवायची आणि कधीकधी वेड्यासारख्या हरकती करायची. सुरेशला हे समजत नव्हतं की नेहाची इतकी जास्त इच्छा ही साधी गोष्ट नाही आणि कदाचित ही काही प्रकारचा आजार आहे. पण धामणीसारख्या छोट्या गावात जिथे डॉक्टरही कमी होते, मानसोपचार तज्ज्ञ दूरचीच गोष्ट होती. अशा परिस्थितीत सुरेशसाठी हे कठीण होतं की तो नेहाच्या विचित्र सवयीचे उपचार करू शकेल. नवरा सहसा बरेच काही सहन करतो, पण पत्नी लग्नाच्या चार वर्षानंतरही त्याच्या मर्दानगीवर टोमणे मारू लागली तर संयम संपतो. हाच प्रकार सुरेशचा होता. तो मुलगा सचिनला पाहून स्वतःला समर्थ राखत असे, पण बेअब्रू वाटत असे. आता त्याचा प्रत्येक प्रयत्न असा होता की नेहापासून दूर राहावे, पण हे अशक्य काम होतं. एके दिवशी नेहाने पुन्हा जिद्द केली तेव्हा सुरेशने मनात सहन करून स्पष्ट सांगितलं की आता त्याच्याकडे इतकी ताकद नाही की दिवसरात्र हेच करत राहावे. यावेळी नेहाने त्याला चकित करून सल्ला दिला की तो आपली ताकद वाढवणारी औषधी घ्यावी, जेणेकरून तो नजीकीत चांगला बनेल. सुरेश अजून आश्चर्यचकित होता की तोपर्यंत नेहाने वेड्यासारखी जिद्द धरली की औषध घ्या, यात काय हानी आहे. प्रत्येक वेळेप्रमाणे यावेळीही सुरेशला पत्नीच्या जिद्दीपुढे मान्यता द्यावी लागली आणि शहरातून ती औषध आणली आणि खाऊ लागला. काही दिवस ही पद्धत चालली म्हणजे नेहा थोडी आनंदी राहिली, पण नंतर काही दिवसातच तेच सर्व पुन्हा सुरू झाले आणि ती सुरेशबरोबर जुन्याप्रमाणे वागू लागली. सुरेशसाठी घर आता नरकासारखं वाटू लागलं आणि जीवन निरुपयोगी वाटू लागलं. ही गोष्ट तो कोणालाही सांगू शकत नव्हता, कारण लाज आणि इज्जत दोन्हीचा प्रश्न होता. आता नजीकीबरोबरच त्याचे संपूर्ण जीवनही गुंतागुंतीत होते. नेहा तिच्या समस्येमुळे बाध्य होती, म्हणून तिने मोहल्ल्यातील छोट्या मुलांशी मैत्री करण्यास सुरुवात केली. हळूहळू ती त्यांच्याशी शारीरिक नजीकही ठेवू लागली. जेव्हा हे सर्व सुरेशला कळाले तेव्हा तो तापलेला होता, पण शांत राहिला, कारण पुराव्याशिवाय कोणावर आरोप ठेवणे योग्य नव्हते.
एके दिवशी नेहाने खूप प्रेमाने सुरेशला सांगितलं की तिलाही कुठे नोकरी लावून द्यावी, जेणेकरून घराचे उत्पन्न वाढेल. सुरेशने विचार केला की जर नेहा काम करेल तर ती व्यस्त व्यस्त राहील आणि कदाचित तिच्या सवयीत सुधारणा होईल. या विचाराने त्याने नेहाची नोकरी त्या शाळेत लावून दिली जिथे तो माळीचे काम करत असे. शाळेत काम करण्याचा नेहाचा खरा हेतू लवकरच सर्वांना कळाला. तिने तिथल्या छोट्या चपराशीपासून ते बसचालक आणि कंडक्टरपर्यंत सर्वांशी नजीकी वाढवली. अशा गोष्टी जास्त वेळ लपून राहत नाहीत. यामुळेच सुरेशची बदनामी होत होती, पण तो काही करू शकत नव्हता. एके दिवशी हद्दच झाली. सुरेशने स्वतःच्या घरात नेहाला एका मुलाबरोबर मस्ती करताना पाहिले. दोघांमध्ये जोराचे भांडण झाले. रागावून नेहा पोलीस ठाण्यात गेली आणि नवऱ्याविरुद्ध मारहाण केल्याची तक्रार केली. पोलिसांनी दोघांना समजून परत पाठवले. रागावलेली नेहा माहेरी गेली. दीड वर्ष माहेरी राहिल्यानंतर ती परत आली, पण तिच्या वर्तणुकीत काहीच बदल झाला नव्हता. सुरेश कदाचित तिला पुन्हा पुन्हा घरी न आणता मला मुलामुळे बाध्य होता. घरी परतल्यावर नेहा पुन्हा तेच करू लागली. कधी कुणाला तर कधी कुणाला घरी बोलवून घ्यायची. सुरेश जेव्हा टोकावू लागला तेव्हा तिला जरासुद्धा लाज वाटत नव्हती. उलट त्याच्याकडे ती म्हणायची, जेव्हा तुम्ही माझ्या गरजा भागवू शकत नाही तेव्हा माझ्यासाठी एखाद्या मुलाची व्यवस्था करा आणि जर करू शकत नसाल तर चुपचाप डोळे मिटून राहा. सुरेश हे सर्व ऐकून आतून कोसळत असायचा. सोळा फेब्रुवारी दोन हजार अठराच्या संध्याकाळी जेव्हा सुरेश भाजी घेऊन घरी परतला तेव्हा आतील दृश्य पाहून लाजेने पाण्यात उतरला. त्याने पाहिले की नेहा एका बावीस वर्षाच्या मुलाबरोबर नजगीत गुंतली होती. रागाने सुरेशने तिला ओरडले, पण नेहाला काही लाज न वाटता ती तेच करत राहिली. सुरेश रोज रोज पत्नीच्या या हरकतीने आतून तिळतिळ करून मरत होता आणि आता त्याला बदनामीही होऊ लागली. कोणत्याही नवऱ्यासाठी ही फारच कोसळणारी गोष्ट होती. याच रात्री जेव्हा सुरेश झोपायला गेला तेव्हा नेहा त्याच्याजवळ आली आणि पुन्हा जवळ येण्यासाठी उदी पण देऊ लागली. नकार देण्याचा परिणाम आणि तिची बेशर्मी सुरेश चांगलीच जाणत होता. यावेळी त्याने विचार केला की ही बाई कधीही शांत होणार नाही, म्हणून हिला कायमचे थांबवायला हवे. सुरेशने खोलीत ठेवलेले लोखंडी डंबल उचलले आणि नेहाच्या डोक्यावर मारले. काहीच प्रहारात तिचा मृत्यू झाला. पत्नीच्या शवाजवळ बसून सुरेश बराच काळ विचार करत राहिला आणि नंतर घाबरला. त्याला असं वाटलं की फाशीची वाट त्याच्या मानेवर लटकत आहे. थोडा वेळ विचार केल्यानंतर त्याने पळून जाण्याचा निर्णय घेतला. स्वयंपाकघरात जाऊन सुरेशने नेहाची कबर खणण्यास सुरुवात केली. सुमारे एका तासात त्याने दोन फूट खड्डा खोदला आणि नंतर शव त्यात टाकून विटा ठेवल्या. घराबाहेर सूर्यप्रकाश पाहून सुरेशला आणखी एक धक्का बसला. त्याने त्याच्या खोल झोपेत असलेल्या मुलाला पाहिले. त्याच्या मनात भीती आणि गोंधळ पसरला. त्याने विचार केला की या मासूमचा काय दोष आहे की तो आईवडिलांच्या चुकीची शिक्षा भोगावा. हे विचार करताच सुरेशने पोलीस ठाण्यात जाऊन आत्मसमर्पण करण्याचा निर्णय घेतला. त्याने मुलाला मांडीवर घेतले आणि जवळच्या तोरणा ठाण्याकडे निघाला. बातमी आता गावकऱ्यापर्यंत पोहोचली होती, म्हणून अनेक लोक त्याच्या मागोमाग ठाण्याकडे चालले होते. खरं तर त्याच्या केलेल्या गोष्टीची खबर आधीच ठाण्यापर्यंत पोहोचली होती. असं घडलं की शाळेतील एक शिक्षक आनंद देशपांडे यांनी सुरेशला फोन केला आणि नेहाला लवकर कामाला पाठवायला सांगितले. सुरेशने अत्यंत थंड आवाजात आनंद देशपांडे यांना सांगितले की त्याने नेहाची हत्या केली आहे आणि आता तो आत्मसमर्पण करण्यासाठी ठाण्यात जात आहे. यावर आनंद आनंदने त्वरित ठाण्याच्या प्रभारी प्रदीप तिवारी यांना खबर दिली. पोलीस अजून सुरेशला पकडणार होती तोपर्यंत सुरेश ठाण्यावर पोहोचला. त्याचा मुलगा सचिन त्याच्या मांडीवर होता.
पोलीस चौकशीत सुरेशची संपूर्ण कहाणी समोर आली. काही लोक त्याला इतकेही चुकीचे मानत नव्हते, पण गुन्हा त्याने केला होता आणि त्यासाठी शिक्षा मिळणे निश्चित होते. पोलीस तुकडीबरोबर घरी जाऊन सुरेशने नेहाचे शव आणि हत्येत वापरलेले डंबल बरामद करून दिले. नंतर तो शांतपणे हवालात बसला. त्याचा मुलगा सचिन छातीशी लागलेला. ज्याने हे पाहिले तो आश्चर्यचकित झाला की असंही होऊ शकते. जेव्हा नेहाचे आईवडील सचिनला घेऊन आले तेव्हा सुरेशने स्पष्ट नकार दिला. त्याचं म्हणणं होतं की नेहाच्या आईवडिलांना सर्व काही माहिती होते, तरीही ते मुलीबरोबर उभे होते. म्हणूनच न्यायालयाच्या आदेशानुसार पोलिसांनी सचिनला बालगृहात पाठवले. सुरेशसाठी कोणताही योग्य पर्याय नव्हता. जर त्याने पत्नीला सोडले तर बदनामी होती आणि जर सोडले नाही तर नेहा तिचा आजार लपवण्यासाठी पोलिसात खोटी तक्रार नोंदवत राहिली असती. जर सुरेश घटस्फोटासाठी न्यायालयात गेला असता तरीही त्रास झाला असता. हा आजार न्यायालयात सिद्ध करणे सोपे नव्हते आणि ज्या लोकांबरोबर नेहाने संबंध ठेवले होते ते साक्ष द्यायलाही येणार नव्हते. या व्यतिरिक्त प्रत्येक परिस्थितीत त्याला पत्नीला गुजारा भत्ता द्यावा लागला असता. नेहा जिथेही राहिली असती तिथे कोणा ना कोणा पुरुषाबरोबर संबंध ठेवल्याशिवाय राहिली नसती. अशा त्रस्त पतींची मदत कोणीही करत नाही. मात्र स्वतः सुरेशनेही ह्या समस्येपासून मुक्त होण्याचा विशेष प्रयत्न केला नव्हता. हीच असहायता त्याला बाध्य केली आणि त्याने आपल्या पत्नीची हत्या केली. ठाण्यात पोलीस अधिकाऱ्यांशी बोलताना त्याला कळाले की नेहा खरोखरच निफोमिया नावाच्या आजाराची रुग्ण होती. हा आजार एक लाख महिलांपैकी एकीला होतो आणि त्याचा उपचार फक्त विशेष तज्ज्ञांच्या डॉक्टरांच्या देखरेखीखालीच शक्य आहे. सुरेशसाठी हे सर्व त्याच्या वशाचे नव्हते आणि जे झाले त्याने कबूल केले. याबद्दल त्याला काहीच लाज किंवा पश्चाताप नव्हता. त्याची एकमेव काळजी आता त्याचा मुलगा सचिन आणि त्याचे भविष्य याची होती. आणि आजची दुसरी कथा महाराष्ट्रातल्या औरंगाबाद जिल्ह्यातील आहे. ही घटना दोन हजार पंचवीसची आहे. औरंगाबादमध्ये एक भाग आहे सिद्धार्थनगर. त्याच सिद्धार्थनगरमध्ये नोंदणी कार्यालयाजवळ श्री स्वामी संकुल अपार्टमेंट आहे. या अपार्टमेंटच्या फ्लॅटमध्ये विजय साळुंखे यांचे कुटुंब राहत होते. दोन हजार सतरामध्ये विजय आणि प्रज्ञाचे लग्न झाले होते. त्यांची दोन मुले आहेत जी तिसरी आणि पाचवीत शिकतात. प्रज्ञा शिक्षिका होती तर विजयने ॲटोमोबाईल डिप्लोमा केला होता आणि त्याचे एक गॅरेज होतं. दोघेही कमावत होते, पैशाची कोणतीही कमतरता नव्हती. त्यांचं जीवन ठीक होतं. पण जसं म्हणतात, आनंदातही अडचणी अचानक समोर येतात. सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्रज्ञा घरातून निघाली आणि परतलीच नाही. दोन दिवसानंतर अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी विजय थेट वाजेगाव पोलीस ठाण्यात गेला. तिथे त्याने पोलिसांना सांगितले की त्याची पत्नी प्रज्ञा गायब आहे आणि घरी परतली नाही. हे ऐकून वरिष्ठ पोलीस निरीक्षक विशाल जोशी यांनी त्वरित स्टाफ बोलावले आणि प्रज्ञाची गहाळ अहवाल नोंदवण्याचे आदेश दिले. विजयने पोलिसांना असंही सांगितलं की प्रज्ञाचा दुसऱ्या माणसाबरोबर प्रेमसंबंध चालू आहे. त्याने सांगितलं की त्याने प्रज्ञाच्या मोबाईलवर I love you असा संदेश पाहिला होता.
गहाळ अहवाल नोंदवल्यावर पोलिसांनी त्वरित तपास सुरू केला. ज्या प्रभागातून प्रज्ञा गायब झाली होती तिथल्या C C T V footage काढले गेले. सी सी टी व्ही फुटेजमध्ये दोघे विजय आणि प्रज्ञा एकत्र दिसत होते. बस इथूनच पोलिसांना विजयवर संशय आला. प्रज्ञाचे शेवटचे लोकेशनही विजयबरोबरच आढळले, ज्यामुळे प्रकरण आणखीच संशयास्पद वाटू लागले. यानंतर पोलिसांनी विजयची प्रत्येक गोष्ट बारकाईने तपासली. सर्वप्रथम त्याच्या गहाळ अहवालात सांगितलेला वेळ, जागा आणि घटनांची वेळरेषा जुळवली गेली. पण विजयने सांगितलेल्या अनेक गोष्टी सी सी टी व्ही आणि मोबाईल स्थानशी जुळत नव्हत्या. पोलिसांनी सव्वीस ऑक्टोबरसाठी विजय आणि प्रज्ञांच्या दोघा मोबाईल नंबरची तपशील मिळवले. डेटावरून दिसून आलं की प्रज्ञाचा मोबाईल एका निर्जन भागात बंद झाला होता, तर विजयचा मोबाईल त्याचवेळी आणि त्याच ठिकाणी सक्रिय होता. ही पहिली मोठी विसंगती होती. मागील एक महिन्याचे कॉल रेकॉर्ड तपासले गेले. विजयने हकीकत सांगितली होती की त्याच्या पत्नीचा कोणाशी तरी प्रेमसंबंध होता, पण कॉल रेकॉर्डमध्ये असं काहीही आढळलं नाही. उलट तपासात असं दिसून आलं की प्रज्ञा तिच्या कुटुंब आणि शाळेबाहेर कोणाशीही विशेष बोलत नव्हती. यामुळे पोलिसांचा संशय आणखी गहिरा झाला. तपासात तुकडीने प्रज्ञाच्या घरापासून ते शेवटच्या स्थानापर्यंत संपूर्ण मार्गावरील सतरापेक्षा जास्त C C T V footage तपासले. फुटेजमध्ये असं दिसलं की विजय आणि प्रज्ञा एकत्र निघाले होते, पण पुढे एका ठिकाणी विजय एकटा परतताना दिसला. प्रज्ञा कुठे गेली हे कोणत्याही फुटेजमध्ये दिसत नव्हते, ज्यामुळे संशय आणखीच पक्का झाला. चौकशीदरम्यान विजय वारंवार बयान बदलत होता आणि सततचे प्रश्न, फोनचे स्थान, सी सी टी व्ही आणि त्याच्या बयानात वारंवार बदलणाऱ्या गोष्टी. शेवटी विजय दबाव सहन करू शकला नाही आणि अनेक तासाच्या चौकशीनंतर तो पूर्णपणे कोसळला. शेवटी त्याने हळूहळू सत्य सांगण्यास सुरुवात केली. तेच सत्य जे लपवण्यासाठी त्याने इतके दिवस खेळ खेळला होता. सुरुवातीला पोलिसांना असं वाटलं की विजयने त्याच्या पत्नीवरील संशयामुळे हत्या केली, पण पुढील तपासात प्रकरणाने एक मोठे वळण घेतले. छाननीत असं समजलं की खरी सत्य काहीतरी वेगळेच होते. विजय स्वतःच दुसऱ्या एका स्त्रीबरोबर अवैध संबंधात होता. आपल्या पत्नी प्रज्ञाला मार्गातून काढून टाकण्यासाठी आणि आपल्या चोरीच्या संबंधांना लपवण्यासाठी त्याने हत्येची योजना केली होती. विजयने प्रज्ञाला चरित्रहीन सिद्ध करण्यासाठी तिच्या मोबाईलवरून आपल्या मित्राला I love you असा संदेश पाठवला. नंतर त्याने स्वतःही त्या संदेशाचे उत्तर पाठवले, जेणेकरून वाटेल की प्रज्ञाचा कोणाशी तरी प्रेमसंबंध आहे. जेव्हा प्रज्ञाला विजयच्या प्रेमसंबंधाची बातमी कळाली तेव्हा दोघांमध्ये भांडण सुरू झाली. प्रज्ञाने अनेक वेळा विजयला समजावण्याचा प्रयत्न केला, पण तो मानला नाही. प्रज्ञाला खूप वाईट वाटत होते की तिच्या पतीने तिचा विश्वासघात करून दुसऱ्या स्त्रीबरोबर संबंध ठेवले होते. ती त्याला प्रत्येक प्रकारे समजावण्याचा प्रयत्न करत होती, पण विजय तिचे ऐकत नव्हता. याच कारणामुळे त्यांच्यामध्ये दररोज भांडणे होऊ लागली. दररोजच्या भांडणांनी त्रस्त होऊन विजयने शेवटी ठरवले की तो याला कायमचे थांबवेल. त्याने काळजीपूर्वक एक योजना बनवली. त्याला प्रज्ञाची हत्या करायची होती, पण हवं होतं की त्यावर आरोप येऊ नये, म्हणून त्याने सर्व काही खूप हुशारीने आयोजित केले. या योजनेला अंमलात आणण्यासाठी त्याने दृश्यम टू चित्रपट चार वेळा पाहिला आणि त्याच पद्धतीने गुन्हा करण्याचा हेतू केला. विजयने शिंदेवाडीजवळील सूरज इंडस्ट्रीजवळ एक गोदाम निलेश काकांकडून भाड्याने घेतले होते. हीच ती जागा होती जिथे पुढील सर्व दृश्य होणार होते. त्याने सर्व तयारी केली होती.
सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी त्याने प्रज्ञाला सांगितले की चल बाहेर फिरायला जाऊ आणि हे सुद्धा सांगितले की त्याने नवीन गोदाम भाड्याने घेतला आहे. गोदाम पाहण्यासाठी प्रज्ञा तयार झाली. सुमारे दुपारी दीड वाजता तो तिला घरातून घेऊन बाहेर पडला. दोघे कारने घरातून बाहेर निघाले. नांदेड सिटी नवले ब्रिजवरून मुंबई बंगळूर महामार्गावर चढले. सर्वप्रथम ते फिरायला खेड शिवापूरजवळ मरियाई घाटात गेले. तिथे दोघे थोडा वेळ बसले, गप्पा मारल्या आणि थोडे फिरलेही. यानंतर सुमारे संध्याकाळी पाच वाजता ते परतत असताना संबीस रोडवरील ब्राऊनस्टोन एअर डायनवर रेस्टॉरंटवर स्वच्छतागृहासाठी थांबले. तिथून पुढे जाऊन त्यांनी गोगलवाडी फाटा शिंदेवाडी येथील एका हॉटेलमधून भेल घेतली. संध्याकाळी सुमारे साडेसात वाजता विजय आपली पत्नी प्रज्ञाला घेऊन सूरज इंडस्ट्रीजवळ गोगलवाडी येथे भाड्याने घेतलेल्या त्या गोदामात पोहोचला. गोदाम उघडताच दोघे आत गेले. प्रज्ञाने आजूबाजूला पाहिले. या दरम्यान विजयने आत चटई टाकली. दोघे चटईवर बसून भेल खाण्यास सुरुवात केली आणि आपापसात बोलू लागले. बोलता बोलता भांडणे सुरू झाली. प्रज्ञानेही उत्तर देण्यास सुरुवात केली. तेव्हा विजय आणखीच भडकला. रागाने त्याने प्रज्ञावर हात उचलला. मारता मारता तो इतका बेशिस्त झाला की रागाने त्याने प्रज्ञाचा गळा पकडला आणि घट्ट दाबला. काही क्षणात प्रज्ञाचा श्वास थांबला. ती बेशुद्ध होऊन कोसळली आणि तिथेच तिचा मृत्यू झाला. विजय थोडा दूर होऊन उभा राहिला. आता त्याच्या मनात फक्त एकच विचार चालू होता, या हत्येचा पत्ता कोणाला लागता कामा नये आणि याच भीतीने तो पुढील तयारीत गुंतला. विजयने प्रज्ञाचे शव उचलले आणि ते लोखंडी मोठ्या बॉक्ससारख्या भट्टीत ठेवले. थोड्या वेळाने त्याने भट्टी पेटवली आणि त्या भट्टीत त्याने आपल्या पत्नीचे शव पूर्णपणे जाळले. यानंतर त्याने तो लोखंडी बॉक्सही जाळून टाकला. नंतर जे राख आणि हाडाचे तुकडे उरले होते ते जवळच्या नदीत फेकून दिले, जेणेकरून कोणतेही पुरावे उरू नयेत. आता त्याच्या विरुद्ध कोणतीही निशाणी राहिली नव्हती. सर्व काही संपवून तो आरामात तिथून बाहेर पडला. कोणालाही अंदाज नव्हता की त्याच्या पत्नीची हत्या झाली आहे आणि तिचे शव भट्टीत जाळले गेले आहे. यानंतर दोन दिवस विजय पूर्णतः सामान्य पद्धतीने फिरत होता. त्याने असं दाखवलं की त्याला काहीही माहिती नाही. त्याने सर्वांना हे मान्य करायला भाग पाडलं की त्याची पत्नी घरातून निघाली आणि परत आली नाही, जेणेकरून कोणालाही त्याच्यावर संशय येऊ नये. अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी तो वाजेगाव पोलीस ठाण्यात गेला आणि पोलिसांमध्ये तक्रार केली. पण पोलिसांनी त्याची योजना नामरोमोहम केली. खोटं आणि फसवणूक यांना कोणतीही जागा नसते. एखादा कितीही हुशार असला तरी शेत सत्य शेवटी समोर येतेच. कायदा आणि पोलीस नेहमी सत्याचा शोध घेतात. गुन्हेगार कितीही हुशारीने लपला तरी तपास आणि पुरावे सत्य उघड करतात. सत्य दाबले जाऊ शकत नाही. संताप, स्वार्थ आणि अहंकार हे कधीही योग्य मार्ग नसतात. फसवणूक, छळ आणि गुन्हे शेवटी मोठी किंमत आकारतात. आपल्या रागावर आणि लोभावर नियंत्रण ठेवणे, नातेसंबंधामध्ये विश्वास राखणे आणि नेहमी योग्य मार्गाने चालणे हे सुरक्षित आणि समजूतदार पाऊल असते. आमचा हेतू असा आहे की लोकांनी या घटनांमधून शिक्षण घ्यावे आणि चुकीच्या मार्गावर चालणे टाळावे.
ही कथा एक महत्त्वाचा इशारा आहे, जी आपल्याला सांगते की जीवनात योग्य निर्णय घेणे किती आवश्यक आहे. आपण सर्वांनी एकत्रितपणे एक चांगला समाज निर्माण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, जिथे प्रेम आणि प्रामाणिकपणाला महत्त्व असेल. अशाच खऱ्या घटना आणि त्यातून मिळालेल्या संदेशासह मी पुन्हा परत येईल. तोपर्यंत सुरक्षित राहा, सावध राहा आणि लक्षात ठेवा की प्रत्येक पाऊल विचारपूर्वक उचलायचं असते. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर ना लाईक नक्कीच.